Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
वाळूचा अवैधरित्या साठा आणि वाळूची रात्रंदिवस वाहतूक करणाऱ्या वाळू सम्राटांनी महसूल यंत्रणेपुढेच आव्हान उभं केलंय. दुसरीकडे या गंभीर प्रकाराकडे यंत्रणेचं दुर्लक्ष होत असल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. सातगाव मसला कुंबेफळ परिसरात अनेक वाळू माफियांचे वाळूत हात काळे होत आहेत. रात्रंदिवस वाळू उपसा, वाळू साठे करण्यावर वाळू सम्राटांनी जोर लावलाय. वाळू उपसा करून ती गावात आपल्या शेतातील गोठ्यात गायरानासह मिळेल त्या जागेवर टाकायची आणि नंतर वाळू वाहतूक करणाऱ्या माफियांशी संपर्क साधून ती दररोज रात्री भरून द्यायची, असा रात्रीच खेळ दररोज चालत आहे. अवैध वाळू साठा आणि वाहतुकीविरोधात महसूलची कारवाई मात्र दिसून येत नाही. या अवैध धंद्यात बक्कळ कमाई असल्यानं अनेक जण वाहने खरेदी करून या व्यवसायात उतरले आहेत. बुलढाणा जिल्ह्यात एकाही वाळूपट्ट्याचा लिलाव झालेला नसून हा अवैध वाळूचा धंदा नागरिकांना दिसतो, मग प्रशासनास का दिसत नाही, असा सवाल उपस्थित केला जातोय. City news Buldhana.